Your name? आ? आणि मदर नेम? हां हां हां. नाही, स्वाती. बापरे, स्वाती, जोरात बोल ना. हां हां हां, ठीक आहे. आणि <coughs> तुला कोण आवडतं? <coughs> आ? काय का पप्पाचं? माझं नाही आहे. माझी नाही का? आ? काय हा माझी नाही आहे? वाकडं दाखवती. फट्टा देऊ का तुला? देते, थांब, इकडे ये तू. तुम्हाला का वाकडं दाखवती? का वाकडं दाखवती? आ? फट्टा देऊ? देते थोडासा. ते लाव ना क्लिप, क्लिप लाव. इकडे मी लावते आणि गिव मी. अनु, रिंगा रिंगा रोजेस म्हण ना. बापरे, पडली असती आता. हा, म्हण, हा म्हण. हा. हा हा आ? हा, रिंगा रिंगा. हा. बोलो पोजेस हशा हुशा ऑल फॉल डाऊन. डाऊन कसं? डाऊन कसं? हा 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 हा. डाऊन. पडली अनु, पडली पडली.